नमस्कार मित्रांनो, मी तुमचा किरण. सकाळचे पाच वाजून चाळीस मिनटं झाले आणि आपण निघालोय एक नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करायला. बघा, ताई, दादा, पप्पा, आई आणि मी तुमचा किरण. गाडी निघाली आता हळूहळू हळूहळू, चुक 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 झुकझुकवाला तर आता इंजिन राहिलं नाही. आता पुढे हळूहळू हळूहळू गाडी जाते, हळूहळू नाही, खूप फास्ट जाते. सफरचा मजा घेत घेत आम्ही निघालोय पुढे. गेले तीन चार तास झाले ट्रेनमध्ये आणि आता आम्ही पोहोचणार आहोत सोळा गावांच्या एका शहर. ते शहर मी तुम्हाला ओळखले उतरल्यावर पुढे तुम्हाला दिसेलच. माल डब्बा, ट्रेन, ट्रेनचा सफर खूप खूप आनंददायी असतो. गेले कित्येक वर्ष झाले ट्रेननेच मी प्रवास करतो. कसंही असो, कितीही महाग दर्जाचा प्रवास करू शकतो, पण ट्रेनचा प्रवास जो आहे तो कोणी मॅच नाही करू शकत. मग आता स्टेशन तर आलं आणि स्टेशनवर आम्ही सर्व उतरलो. आता इकडून आम्हाला इकडून आम्हाला आमचे एक मामा घ्यायला येणार आहेत, त्यांच्या समेत आम्ही त्यांच्या घरी जाऊ. मग तिकडून फ्रेश वगैरे होऊन मग तिकडून आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणार जिथे आपण आता निघालोय, सोळा गावांचं शहर. मामा तर भेटले, आता मामाच्या आणि पप्पाच्या गप्पा चालू आहेत. तर त्या गप्पांचा तुम्ही जरा अनुभव घ्या.
त्यांना उभं केलं मी आणि तिकडे गेलो तो.
आणि मागे बसून ताई दादा माझ्यावर टिंगल करत होते, मग मीही त्यांची थोडी मजाक घेतली. मित्रांनो, पुढे निघालो आपण. बघितलं तुम्ही, मी एकदम छान दिसतोय, देखना सुरेख जसा की मी दिसतो. तर पुढे चालतोय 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 चालतोय, भागू भागू भागू, सगळे पुढे चालले गेले, मी मागे राहून गेलो. पण पळावं लागेल. हे पप्पा आई माझे खूप फास्ट चालतात. असं वाटतं की जसं जसं वय वाढतंय तसं तसं ते अजून जवान होत आहे. छान दिसतोय ना मी? पप्पा तिकडे जायचं? हो हो, चला चला, मध्येच जाऊ.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तुम्हाला काही फुटेज दाखवलं मी आता याआधी. आपण आलोय सोळा गावांच्या शहरात म्हणजे सोलापूरला. कसं आहे, थोडा देवधर्म का विषय आहे, त्याच्यामुळे आता आलोय मी, आई, पप्पा, दादा, ताई. तिथे आता जस्ट आम्ही आमच्या एका आत्याबाईच्या घरी गेलो आणि तिथून आत्याबाई आम्हाला घेऊन आली सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागात. आणि तिथे एक मंदिर आहे, सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर तिथे आलोय आम्ही व्हिजिटला आणि खूप सारे छोटे छोटे शिवलिंग आहेत आणि खूप जुनं स्ट्रक्चर आहे मंदिराचं. इथे खूप छान तलाव आहे. या साईडला मागे एक किल्ला सुद्धा आहे. त्या किल्ल्यावर जायचं काय रस्ता वगैरे काही भेटत नाही, भेटेल तर नक्कीच जाऊया आपण. आणि असे इथे महादेवाचे शिवलिंग आहेत छोटे छोटे. जसं की मी तुम्हाला बोललो की छोटे छोटे शिवलिंग हे आहे सिद्धरामेश्वर आणि सिद्धेश्वर या नाव दोघा नावांनी ओळखलं जाते. सोलापूर शहराचं ग्रामदैवत आहे. इथे आज आपण आलोय आणि खूप छान एक अनुभव घेतला मी. खूप सुंदर असं मंदिर आहे, प्राचीन नऊशे वर्षापूर्वीच हे मंदिर आहे. मंदिराबद्दल तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे मंदिर केवळ शिवभक्तांसाठी नाही तर प्रत्येक श्रद्धाळू व्यक्तीसाठी एक पवित्र जागा आहे. चला तर मग अनुभवूया संत सिद्धरामेश्वरांच्या आध्यात्मिक छायेतल्या हा भक्ती प्रवास. हे मंदिर सोला सोलापूर शहराच्या एका तलावाच्या मधोमध वसलेले आहे आणि त्या तलावाचं नावही सिद्धेश्वर तलाव आहे. हे मंदिर फक्त सोलापूरचे ग्रामदैवत नाही तर इथल्या लाखो लोकांचे श्रद्धास्थान आहे. चला या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. हे मंदिर उभारलंय श्री संत सिद्धरामेश्वरांनी, जे बाराव्या शतकातील एक महान संत, कवी, समाजसुधारक आणि मल्लिकार्जुन महादेवाचे भक्त होते. असं म्हणतात यांचे गुरु मल्लीनाथांनी त्यांना दृष्टांत दिला, सोलापूरमध्ये शिवमंदिर उभार आणि अडुसष्ट शिवलिंगाची स्थापना कर. आणि या आदेशावरून त्यांनी हे भव्य आणि दिव्य मंदिर उभारलं आणि अखेर याच ठिकाणी समाधी घेतली. सिद्धेश्वर मंदिर हे एक बेटावर वसलेले आहे आणि चारही बाजूंनी सिद्धेश्वर तलाव आहे. तलावाच्या शांत जलात मंदिराचं प्रतिबिंब दिसतं आणि तो नजारा पाहणं म्हणजे भक्ती आणि सौंदर्य यांचा मिलाप. मंदिराचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आहे. खूप छान मंदिर बनवलेलं आहे. आता एवढं जुनं मंदिर आणि अशा पद्धतीने उभं आहे. आता हे मॉडेल लावलंय की आता याचं रिनोव्हेशनचं वर्क चालू आहे आणि ते मंदिर असं बनणार आहे, त्याचं त्यांनी एक मायना दिलेला आहे इथे.
थोडं पुढे येताच तुम्ही बघू शकता की मधून आतून मंदिर गाभाऱ्याला पूर्ण चांदीचं कोटिंग केलेलं. इथे छोटे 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 शिवलिंग. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे मी ही नियम मोडला नाही. तुम्हाला तर माहिती मी खूप नियम पाळतो. बाहेरच छोट्याशा महादेवाचं दर्शन घेऊन पुढे हे I guess आश्रम आहे यांचं. आणि पुढे आलो, इकडून एक छोटा जुना एकदम पुरातन लाकडी दरवाजा बनवलेला आहे. हे मस्त छान अशी मोकळी जागा. पुढे जात जात इकडे आलो, इकडे छान मूर्त्या आहेत जुन्या जुन्या, सापाची, नागदेवतेचे नक्षी आहे, छोटे छोटे मस्त बदक पाण्यामध्ये फिरतायत. आणि ही विहीर आहे एकदम तलावाच्या मध्ये. हे आई पप्पा सगळे गप्पा मारतायत. शमीच्या झाडाबद्दल पप्पा थोडीशी माहिती देत आहे, ती तुम्ही पण ऐका.
लाक्षागृहामध्ये त्यांना राहायला सांगितलं.
आणि ते लाक्षागृह जाळला होता.
लाक्षा लाक्षागृहातून जाळून ते वाचून निघाले.
हा
मग त्यांना दूर म्हणजे हे इंद्रप्रस्थ सोडून दुसरीकडे जा म्हणे राहायला.
हा मग
मग मग त्यानंतर त्यांनी अं, हे केलं की बा तुम्ही ह्या क्षेत्रात बी राहायचं नाही आणि हत्यार बिगर हत्याराचं राहायचं. ते शमी वृक्षावर त्यांनी त्यांचे अस्त्र शस्त्र ठेवले होते.
नंतर अर्जुन घ्यायला गेला होता काढायला.
हा.
शमी वृक्षाची स्टोरी ऐकून पुढे निघालो आईसोबत. आईने मारुतीरायाचं दर्शन करवलं आणि आई खूप फास्ट पुढे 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 भागत होती. मग आईने मला महादेवाची मूर्ती दाखवली आणि आम्ही दोघं ही आम्ही दोघंही महादेवाच्या दर्शनासाठी पुढे सरलो. तिकडून येतोय तर बाबा दर्शन, बाबा बाबा लोक इथे साफसफाई करत. आई पुढे चालते, मी आईच्या मागे. जसं मी लहानपणी पळायचो, आई मला घेऊन चाल, तशीच आई मला घेऊन जाते. कारण की बऱ्याच वर्षांनी मी आणि आई कुठल्या तरी प्रवासावर निघालो. असं आमचं खूप दिवसांचं चाललेलं कुठे जायचं, पण आईसोबत जाणं जमत नाही, कारण की ती गावाला राहते आणि मी मुंबईला. महादेवाची मूर्ती इकडे हे बघा, पूर्ण एकदम सोन्याने मढवलेलं आहे. हे जो मंदिराचा कळस आहे ना, तो पूर्ण सोन्याचा आहे. मित्रांनो, तुम्ही या इथे, खूप खूप छान आहे हे मंदिर. एकदा तुम्ही सोलापूरला व्हिजिट केली, नक्कीच या मंदिराला भेट द्या. मंदिरात प्रवेश केल्यावर तुमचं स्वागत करतात शिवलिंगी नंदी आणि भक्तीने भारलेलं वातावरण. दिवसभर इथे भक्तांची गर्दी असते. कुणी निवासासाठी, कुणी फक्त आत्मिक शांतीसाठी येतो. दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी येथे गड्डा यात्रा भरते. एक भव्य धार्मिक सोहळा, लाखो भक्त इथे एकत्र येतात. यावेळी विशेष पूजा, कीर्तन आणि काठीची मिरवणूक होते, जी अत्यंत प्रसिद्ध आहे. संपूर्ण पंधरा दिवस सोलापूरमध्ये एक आगळं भक्तिमय वातावरण असतं. इथे आल्यावर असं वाटतं की काळ थांबला. म्हणजे तुम्हाला सांगतो ना मित्रांनो, इथे आल्यावर असं वाटतं की एकदम काळ थांबला. सगळीकडे शांती, भक्ती आणि एक अद्भुत ऊर्जा भरलेली असते. संत सिंधे सिद्धरामेश्वरांची शिकवण आहे, कर्म करत राहा, सेवेत ईश्वर आहे, आजही तितकीच प्रभावी आहे. यांच्या चरणी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला इथे समाधान आणि आशीर्वाद मिळतो. तर मित्रांनो, होती ही श्री सिद्धेश्वर मंदिराची एक भक्तिमय सफर. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया एक नव्या ठिकाणी नव्या अनुभवांसह. ओम नमः शिवाय. जय सिद्धरामेश्वर महाराज की जय. जय शिवराय. जय श्रीराम.